नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील 10 मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. काल 3 तारखेला राजकीय वस्ताद शरदचंद्रजी पवार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गैबी चौकात त्यांची जाहीर सभा झाली. त्यावेळी त्यांनी भाजपचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष यांचा आपल्या गटामध्ये राजे समरजितसिंह घाटगे यांचा प्रवेश करून त्यांच्या हातात तुतारी दिली. याचवेळी शरदचंद्रजी पवार यांना भेटण्यासाठी अनेक इच्छुक नेत्यांची मंदी यावेळी दिसली. याच्यामध्ये प्रामुख्याने राधानगरी विधानसभा मतदारसंघ जोरदार चर्चेत आला. याच मतदारसंघातील माजी आमदार के. P. Patil, A. Y. Patil, भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई या तिघांनीही उमेदवारीसाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. तिघांपैकी शरदचंद्रजी पवार साहेब कोणाला उमेदवारी देणार याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राधानगरीमध्ये मेहुणे पाहुणे आणि त्याच्यामध्ये एंट्री घेतलेली राहुल देसाई ही महाविकास आघाडीसाठी प्रयत्न करताना दिसत आहे. तिघे भिडू आणि आबिटकरांशी लढू अशी अवस्था राधानगरीमध्ये दिसत आहे. त्याच्यामध्ये कोणाला उमेदवारी देणार, कोणाला विधान परिषद देणार अशी चर्चा सुरू झाली आहे. गेल्या 2 पंचवार्षिकमध्ये राधानगरीतून विधानसभा लढवण्याचे स्वप्न उराशी बाळगून असलेले ए. वाय. पाटील यावेळी विधानसभा लढणार की परत खासदार शरदचंद्रजी पवार यांचा शब्द मानून थांबतील काय अशी चर्चा सुरू झालेली आहे. शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील हे राधानगरीमध्ये कोणाला उमेदवारी या तिघांपैकी देऊ इच्छितात हे समजायला वेळ लागेल. त्याच्यामध्ये महायुतीतील विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांना ही उमेदवारी अपेक्षा आहे. राहुल देसाई, ए. Y. Patil, K. P. Patil या तिघांच्यापैकी कोणाला उमेदवारी ही महाविकास आघाडीची मिळते याच्यावर बरंचसं चित्र अवलंबून आहे. वंचित बहुजन आघाडीचाही या ठिकाणी उमेदवार असू शकतो, पण या तिघांच्यापैकी तिघांनीही जोरदार तयारी केली आहे. कोण थांबायच्या मानसिकतेत नाही. उमेदवारी एकाला मिळणार, दुसरा तर लढावी लागणार. AY साहेबांची जोरदार चर्चा राधानगरी तालुक्यात सुरू झाली आहे. गेली 2 पंचवार्षिक ते थांबलेले आहेत. ह्यावेळी देखील ते थांबणार की लढणार याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. AY Saheb, Rahul Desai, K. P. Patil या तिघांच्यापैकी कोणा उमेदवारी महाविकास आघाडी देते, कोणत्या पक्षाची देते, याकडे संपूर्ण राधानगरी तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.